कासेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शोभा शिवाजी भोसले यांची बिनविरोध निवड. वसंतराव देशमुख व परिचारक गटाचे पुन्हा वर्चस्व. कासेगाव तालुका पंढरपूर येथील परिचारक गटाचे विद्यमान सरपंच रिजवाना भालदार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त पदावरती निवडणूक लागली होती. या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत सदस्य शोभाताई भोसले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. विरोधात कोणत्याही सदस्यांनी अर्ज भरला नसल्यामुळे शोभाताई भोसले यांना 17 पैकी 17 मते मिळवून यांचा बहुमताने निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णायक अधिकारी बाळासाहेब मोरे व ग्रामविकास अधिकारी रमेश कोळी यांनी निवडीचे अध्यक्ष उपसरपंच संग्रामसिंह देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली शोभाताई भोसले यांची सरपंचपदी बिनविरोध निवड जाहीर केली. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी हालगीच्या कडकडाटासह फटाक्यांची आतिषबाजी केली आणि सगळा परिसरात दणाणून गेला होता. तसेच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करून आपला आनंद उत्सव साजरा केला. यावेळी उपस्थित पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन व सोलापूर जिल्हा परिषद सदस्य वसंत नाना देशमुख तसेच पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब शेखे यांच्या मार्गदर्शनाखाली कासेगाव ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवड करण्यात आली. ग्रामविकास अधिकारी RP कोळी, उपसरपंच संग्रामसिंह देशमुख, कासेगाव ग्रामपंचायत सदस्य हंसराज देशमुख, प्रकाश रुपनर, अनिता जाधव, सुनंदा भुसे, गौरी वाघमारे, पीर साहेब जमादार, संजय उर्फ साहेब देशमुख, औदुंबर निकम, सिद्धेश्वर खिलारे, दीपक जाधव, हरिभाऊ फुगारे आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या अरुण एखादं बांधा पटकन. अरुण दिदीला बांधा आमच्या एखादं. अरुण अरुण.
हात करा की असा, सगळेजण करा की असा.
बरं का, हरिभाऊ? ते मोठा हाल आहे ना, मोठा हाल, तो फोटो चांगला झाला सगळ्या.
काका पोटे यावं.
हात लाव घ्या. 2 मिनिट जरा मेंबर थोडं साईड.
नाही नाही, दाजा पर बांधतोय, मग मामा बांधतोय.
अजून एक काका इकडं.
मेंबर, ओ मेंबर माग. नाव सांगा पहिल्यांदा पूर्ण.
शोभा शिवाजी भोसले सरपंच निवड झालेली आहे, त्यांच्यावर thank you, अभिनंदन.
आज कासेगावमध्ये शोभा शिवाजी भोसले हे ग्रामपंचायत कासेगाव यांची सरपंच पदावर बिनविरोध निवड झाली. या संदर्भात ग्रामपंचायत सदस्य विरोधातले होते तरीसुद्धा त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करून वसंतांना व आम्ही सर्व सदस्य यांना सगळ्यांनी सहकार्य करून बिनविरोध निवडणूक झाली.
रिक्त असलेल्या सरपंचपदाची निवडणूक आज ग्रामपंचायत कासेगावच्या सरपंचपदाची निवडणूक आज पार पडली. या निवडणुकीमध्ये शोभा भोसले यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल त्यांचं आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने पहिल्यांदा अभिनंदन करतो. या आधीचे दोन सरपंच त्यांनी पण गावाचा विकासाच्या बाबतीत ठोस पावलं उचललेत. त्याचप्रमाणे नवनियुक्त सरपंच हेही गावचा कारभार योग्य रीतीने आणि पारदर्शक करतील अशी आशा बाळगतो. आणि आम्हाला सर्वांना सर्व सदस्यांनी 17च्या 17 सदस्यांनी मदत केली त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि अजून एकदा नवीन सरपंचाचे अभिनंदन करतो.
नाव सांगा, हे करा.
आम्ही कासेगाव येथील ग्रामपंचायत सरपंचाची पहिल्या दोन सरपंच झाल्या आणि आता आता चालू भालदार सरपंचांनी राजीनामा दिला आणि आपले भोसले सरपंचांना सर्व 17 सदस्यांनी आणि गावकऱ्यांनी सर्वांनी मदत करून एक ठिकाणी बसून एकमुखी 17 मेंबरनी बसून ठराव केला की बाबा बिनविरोध आपला सरपंच करायचा आणि आपल्या गावाचं नाव संपूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात एकमुखी सरपंच एकतर्फे आणि एक दिलानं केला असं माहिती व्हावं. कुठला पक्ष नाही, भानगड नाही, काय नाही, काय नाही. आमच्या सर्व 17 मेंबरच्या विचारानं आणि आमच्या नेते मंडळीच्या विचारानं हे सगळा विचार करून सगळ्यांनी एकतर्फे भोसले यांना सरपंचपदी बिनविरोध निवड केली. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ आणि 17 म्हणजे सर्व मेंबर लोकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन.